नमस्कार, बीड प्रहार लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला जो घास आहे तो फक्त सध्या जे महावितरणचा जे सावळा गोंधळ आहे त्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला जो घास आहे तो निघत आहे. म्हणजे शेतकऱ्याचे जे पीक आहे ते पीक सध्या गहू, हरभरा, ज्वारी असेल, अन्य काही पीक असतील, त्या पिकाला वेळेवर पाणी मिळत नसल्यामुळे त्यामुळे सध्या जे चांगल्या पद्धतीने आलेलं जे पीक आहे ते फक्त पाण्यामुळे जात आहे. आणि विशेष म्हणजे जे महावितरणचा जो गलथान कारभार आहे की वेळेवर लाईट न देणे, त्यामुळे सध्या जे शेतकरी आहे तो खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. नेमकं शेतकऱ्याला सध्या लाईटमुळं काय त्रास होत आहे हे आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सध्या परिस्थिती आहे लाईटच्या संदर्भात आणि सध्या शेतकरी आहे तो सध्या गहू असेल, ज्वारी, बाजरी असेल किंवा भुईमुग असेल या पिकांना पाणी देतोय, परंतु लाईटमुळं सध्या शेतकरी त्रस्त आहे. काय सांगाल?
अहो, मला एकच लाईट खात्याला सांगायचं आहे की संध्याकाळी एक तर शेतकऱ्याला रात्रीची लाईट दिली जाते, इथं इचू काड्याचे दारे धरायचे आणि त्याच्यात पण 15-15 20-20 मिनिटाला तिची ट्रिप होते. ही ट्रिप कशामुळे होते, कशा कशा काय अडचण काय आहे, हेच जर MSCB वाले बघत नाहीत, फोन केला तर फोन उचलत नाहीत. आम्हाला शिवणीवरून 33 kV Natapur substation, त्याच्यावर एवढा लोड आहे, पार त्या गंगाच्या तिकडे लाईट गेलेली, इकडे खाली केसापुरी परभणी साईडला लाईट गेलेली, याच्यावर लक्ष देणार आहे का नाही कोणी? माझी पालकमंत्र्याला एक विनंती, नवीन पालकमंत्री झालेले आहेत आपले अजितदादा पवार, आमच्यासाठी एक स्पेशल 33 केव्हीचं सबस्टेशन नाथापूरला द्यावं त्यांनी. अहो, इथं हातात तोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा चाललेला आहे आणि आता हे पण सोडून द्यायचं म्हणलं मग आता शेतकऱ्यांनी करायचं काय? भांडायशी तरी कुणाशी, शासनासंग भांडायचं का MSCB वाल्यासंग भांडायचं? आमची एकच विनंती की आम्हाला शेतकऱ्याला कमीत कमी 8 तास फुल लाईट ही थ्री फेजसाठी सोडण्यात यावी.
जे आहे ते महावितरण जे आहे त्या महावितरणच्या कर्मचाऱ्यांना किंवा इंजिनियरला तुम्ही बोलला होता त्या संदर्भामध्ये?
हा, बोललोत ना सगळे आम्ही नाथापूर सबस्टेशनचे लोक आहेत, हे सगळे आम्ही इंजिनियर साहेबाला बोललो, ह्याच्यावर कसं काय, साहेब म्हणले दिवसाआड जर 8 तास दिली तर तुमचं व्यवस्थित चलन. त्यांच्या प्रकारे सुद्धा चालू आहे, दिवसाआड 8 तास त्यांना देतात, 8 तास दुसऱ्या गावाला देतात.
त्यांच्या म्हणण्यानुसारच आम्ही ही लाईट आमचं सांडरोन फिटर आहे एक स्पेशल, समजा नाथापूर सबस्टेशनवर एक सांडरोन फिटर आहे, त्याच्यावर एका दिवसाआड लाईट केलेली आहे. त्या सांडरोन फिटरवर 11 गाव आहेत, तर 3-4 गावाला एक दिवस लाईट असती आणि 6 गावाला एक दिवस लाईट असते. अशी एका दिवसाआड आम्हाला 8 तास लाईट येते. त्या 8 तासातून एका दिवसाआड लाईट असून बी 33 केव्हीचा हा रोज प्रॉब्लेम आहे. आणि 33 केव्हीचा जंप कटणे, तार तुटणे हा रोज दिवसातून एक वेळेस होतो. आणि ती जंप जोडण्याकरता, तार जोडण्याकरता कमीत कमी 3-4 तास जातात. तर 3-4 तास आमचा गॅप निघून गेला की पार आम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच लाईट येते. तर ते आम्हाला त्या पाण्या लाईट नसल्यामुळे पाण्या अभावी आमची पिकं सगळे करपून तोंडाला आलेला घास चाललाय सगळा निघून. गहू, बाजरी, ज्वारी हे सगळं आलेलं ऊस जळायला लागलंय.
तर हे पालकमंत्र्याला माझी एक विनंती आहे की आम्हाला घाटसावळी एक 132 केव्ही सबस्टेशन मंजूर करून द्यावं व लिंबारवीला एक 33 केव्ही सबस्टेशन मंजूर करून द्यावं, एवढीच विनंती. आणि आत्ता तोंडाला आलेला घास तो कसा त्यांनी आमच्या पदरात पाडायचा आहे, कशी लाईट आम्हाला सुरळीत द्यायची ही त्यांनी त्यांचं बघायचं आहे आणि आम्हाला हे लाईट व्यवस्थित करून द्यायची, कारण का आम्हाला लाईटशिवाय आता पर्याय नाही आहे. आम्हाला 8 तास फुल लाईट पाहिजे, एवढीच आम्हाला विनंती आहे.
ज्या वेळेस समजा लाईटचा प्रॉब्लेम होतो त्यावेळेस कर्मचाऱ्यांना तुम्ही हे सांगतात का? त्यावेळेस कर्मचाऱ्याकडून कसा कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
कर्मचाऱ्याला सांगतो तर आम्ही, कर्मचारी आम्हाला म्हणतात वर बोला, वर नेमकं बोलावं कुणाला? आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला सुद्धा ही बातमी कानावर घातली, आपले इंजिनियर वनवे साहेब त्यांना पण ही कानावर बातमी, सगळे त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण ते म्हणतात ह्याच्यावर काही पर्याय नाही. पर्याय निघत असतो, काही ना काहीतरी केल्याशिवाय पर्याय निघणार आहे ना, असं कसं पर्याय काढायला पाहिजे त्याने, ह्याच्यावर काहीतरी सोल्युशन निघत असते काही ना काहीतरी. तर माझं एक म्हणणं आहे की बीडून जे 220चा आहे बीडला लाईट, ती 33 केव्ही वळून डायरेक्ट 33 केव्हीवर 3 फिटर जोडावे. कोणते? घाटसावळी आणि पिंपळनेर आणि नाथापूर हे 3 सबस्टेशन त्याच्यावर जोडून एक नवीन लाईन वळावा बीडून कुठपर्यंत, शिवणीपर्यंत एक 33 केव्ही लाईन वळली का तर 3 सबस्टेशन त्याच्यावर येते हे, आणि तिथून पुढे ते शिवणी आणि नाळवंडीवर ते बाकीचे सबस्टेशन जोडून द्यावा जुन्या लाईनवर, एवढीच माझी विनंती आहे. आता सध्या जर सोल्युशन त्याच्यावर काढायचं असलं तर इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी हे पर्याय काढून त्याच्यावर हे सोल्युशन काढावे.
आता ह्या गोष्टी तुम्हाला कळतात की समजा कुठून कुठं जोडलं पाहिजे, त्याच्यानंतर कुठं कशा पद्धतीने विद्युत पुरवठा सुरळीत केला जाईल, परंतु ही गोष्ट त्यांच्या का लक्षात येत नसेल?
ही त्यांच्या लक्षात येते, पण आता हे जाणून बुजून करायला लागलेत का नेमकं काय करायला लागलेत ते त्यांनाच माहिती आहे. तर ह्या आता ते कोण आहेत आपले हे पालकमंत्री अजितदादा आहेत, अजितदादांनी सर याच्यावर दखल घ्यायला पाहिजे, आज अशी विनंती आहे. तर सगळं माहित असते गोष्टी, पण हे जाणून बुजून करायला लागलेत का कसं करायला लागलेत ते आता शेतकऱ्याला हे बघा नाही कसं जळून चाललंय सगळं तोंडाला आलेलं पीक.
काय कोणकोणते पीक आहेत सध्या, कोणकोणत्या पिकाला सध्या धोका आहे या पाणी नसल्यामुळे?
आता हे गहू, भुईमूग, ज्वारी, बाजरी हे तोंडाला आले. आता गहू आता सध्या बघा ना तुम्ही निसून थर झालाय, बाजरी निसवली. आता जर त्याला पाणी नाही दिलं समजा, भेटलं नाही तर त्याला काय येणार आहे गव्हाला? सध्या उंबीला लागलाय तो, आता भरायच्या टायमाचा आहे समजा तो, तर त्याला काय नाही सध्या चिकात आहे सध्या तो, सगळा धुरळा होणार आहे त्याचा. काय होणार आहे लाईट जर नसले तर? नुसतंच काय पाणी म्हणते ते तळ उशाला आणि कोरड घासाला अशी गत झाली सगळी आमची. काय उपयोग आहे तळा नुसतं जवळ असून? नुसतं पाण्याकडे आम्ही बघत राहत होतो आणि सगळं तळ काय म्हणते तसं ते आमचं पीक जळून चाललंय सगळं.
काय सांगाल की महावितरणला काय इशारा द्याल तुम्ही?
आता संध्याकाळी 10 वाजता लाईट येते, 10 वाजता आल्यानंतर एक अर्धा पाऊण तासच चालते सुरळीत. आता नंतर माझ्याकडे ऊस आहे एक पीक, तर मी त्याला एक 10-12 दिवस झालं खत टाकून ठेवलंय, त्याचं ते 25% सुद्धा माझा ऊस भिजला नाही आतापर्यंत. कारण काय होतं, 10ला लाईट गेली तर ते सांगतात वरूनच लाईट गेली, कधी येईल म्हणून सांगताच येत नाही. पुन्हा रात्रभर लाईट येत नाही आणि आम्ही थंडीत तिथंच गोदाड पांघरून घेऊन झोपतो, दुसरा पर्याय नाही राहिला. आता ऊर्जा मंत्र्याला, पालकमंत्र्याला मी एवढं सांगू इच्छितो की त्यांनी हे आमचा लाईटीचा प्रश्न सुरळीत करावा.
या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे आहेत त्या संतप्त प्रतिक्रिया आपण ऐकलेल्या आहेत आणि खरोखरच सध्या शेतकरी आहे तो फक्त विजेमुळं खूप मोठ्या संकटात आहे, कारण हातातोंडाशी आलेलं जे पीक आहे ते शेतकऱ्याचं फक्त ह्या लाईटमुळं जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं शेतकऱ्याला पुन्हा मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका सहन करावा लागणार आहे. कॅमेरामन प्रदीप आनेरावसह मी अशोक होळकर, बीड प्रहार न्यूज, बीड.
उशाला पोरं घाशाला. महाराष्ट्रात
त्याचं एक टरबूजाचा. हा? काय म्हणले? हा?